तेजू.
21 तारखेला आमचं शिपणा आहे आणि शिपणाची तयारी चालू आहे. केविन, तेजस आणि तेजस जाधव, जोरा आणि सतीश चव्हाण, युवा कार्यकर्ता सतीश चव्हाण. मस्त की शेणाची ग्रेव्ही झाली बघा, तुम्ही पाहू शकता, शेणाची ग्रेव्ही झाली मस्त की. आता शेण थापायचं आहे बघा.
Cake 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 बन.
cake cake चला, आता पुढील कार्यक्रमात आपण सुरुवात करूया लवकरच. तर ह्याला काय म्हणतात?
म्हणला.
शेण बोलतो, शेण. त्यासाठी आम्ही ग्राउंड तयार करतो, मैदान. वेगवेगळ्या डिझाईन आम्हाला बनवायचे आहे. त्यासाठी आम्ही हा शेणाचा शेणकोला मारतोय.
चप्पल काढा ना. माझ्या पायात नाही आहे.
केविन बघा, केविन कशा प्रकारे शेणाचा गोळा मारतोय बघा.
माणूस आहे कोकणला, असं काम करावंच लागतंय.
काय प्रेक्षक जास्त नाही, प्रेक्षक वर्ग त्यांचा तेवढा कर.
ते रांगोळी काय होतं रे, सगळे वर फिरलास ना की जात.
पाय सारखंच ते रांगोळी. थोडा एक पुढे असं तरी पुरला असता.
वर आता पाच मागवले, जाऊ दे. हा वय खरं हा.
आतमध्ये पण लागेल ना.
मग नंतर मग आपली हे जशी उठवलेली आहे ना, असं मग आपण तर अंतर घ्यायचं एवढं.
दुपारचे 2 वाजलेत मित्रांनो आणि आमची तयारी चालू आहे. उद्या आमच्याकडे शिपणा आहे 21 तारखेला. तेजस, ऊन आलं, ऊन खूप लागतंय. त्या उन्हामुळे आमची जरा जास्तच फाटले हे करताना.
काय नाही फाटली, नकवतोय हो.
आणि आमचे कारागीर परशुराम शिंदे.
ह्याच्यात लाल मारूया. ह्याच्यात.
नंबर झालं, हगू नको तिथं.
नियोजन सगळं केलंय, सगळ्यांनी केलंय, पण कामगिरी एकटे पार पडतात. त्यांच्या हाताकडे आम्ही आहोत सगळे पोरं. हा आता नाही बिनकामाचा, त्यामुळे त्याच्याकडे काही जास्त लक्ष देऊ नका. तिला आम्ही हा पूर्ण रिंगण तयार केलं आहे. त्या रिंगणामध्ये मग आम्ही नंतर साईडला मध्ये एक रिंगण टाकलं. त्याच्यानंतर मग त्याच्या बाजूला डिझाईन काढले आणि इथे पण डिझाईन काढले.
इकडं.
गोल राहून रिंगण आखून घेतलं आहे. त्याच्यामध्ये कलर वगैरे मारायचे आहेत. अजून खूप काम बाकी आहे.
कलर कुठला मारायचा?
टाईम
ठेवला नाही त्यांना.
मित्रांनो, हे काम करताना आवड लागते नेहमी.
लाल ना.
आवड असली तर सगळ्या गोष्टी होतात. त्यासाठी आवडीने काम करावं लागतं आणि आम्ही सगळे आवडीने काम करतोय म्हणून हे पटकन सगळं होणार आहे. जर आवड नसेल तर काय लवकर होणार नाही.
त्याचा पाय दिसेल. अरे, धर नाही.
आम्ही केव्हा कलरचं काम केलं नाही, तर आता करतोय. माणसं आमच्याकडे कमी आहेत.
बाहेर हगू नका.
कोणला मेलं सांगता.
आमचं फायनल झालं एवढं. अजून याच्यामध्ये खूप काही कलर येणार आहेत,
या तू पुढे हो, दोन आरती म्हण.
ते करून आम्ही हे असं प्रकारचे रिंगण आखलं आहे. त्या रिंगणमध्ये पण आम्ही तो डिस्टंबर भरतोय. हे बघा, ते खूप सारे रिंगण आहेत. जवळजवळ 10-15 मिनटं जातील ते करण्यातच.
तिकडे आणा नको काय पाण्यानं कोण गेलं.
निळा कलर मारतो आम्ही आता आतमध्ये.
अरे देवा,
अर्धा होईल होईल तर कचरा आहे तुम्ही.
कचरा येत.
आता सुकला की जाणार थोडी आहे.
काय कचरा कसा सुकेल
झालं.
वल्यात सुकणार.
ह्याच्यावर सुक. अरे हा बघ, ह्याच्यावर आलाय.
हड.
हा.
मी निळा मारलाय, त्यानंतर रेड मारतो या. नंतर इथे एक अजून एक फूल आहे, तिथे येलो मारायचं आहे. आपण आधी रेड पूर्ण करून घेऊया. काय बोलणार आता कोण? बस झाली, चल कट कर. काय बोल. पिवळा कलर पण आपला मारून झाला आहे. जवळजवळ बऱ्यापैकी आमचं काम झालं आहे आता. तेजस बॉर्डर मारतोय साईडला, केविन पण मारतोय बॉर्डर.
आला साया.
कसा नको देऊ.
रिंगणाच्या वाटल्या आम्ही डिझाईन मारतोय आता.
घ्यायचं आपण इथनं.
पाणी दे.
हे काय तांबेत पाणी कर.
तो घे, तो घे.
कशी कुठं?
सकाळपासून मेहनत करताना दिसतात तुम्हाला
ए, बुंदीचा डबा द्या.
आमचे परशामामा.
काय बा म्हणतो,
हा मार ना.
पाणी चांगला अंदाज नाही.
पाणीच नाही बाप्पा.
वीरेन गेला. ह्याच्यातला वर थोडा, ह्याच्यात वर थोडा टाकतो, ह्याच्यात वर टाकतो.
काय हो तू
सगळ्यांनी मदत केली तर लवकर होईल, त्यासाठी सगळेजण जमा झाले तिथे.
पांढरा हो तू
अरे असं घेतेल बाल्टी. काय मिनिटाचं?
मला ते
ए, त्या तांब्यातलं पाणी
वाघ बोलला वाघ.
पाणी इकडे.
आमच्या सगळ्यांच्या साथीने सगळं होत आहे मित्रांनो, म्हणून लवकरच होणार आहे.
मला दाखव मला.
आपला पिंट्या, तेजस, कल्पेश, केविन आणि अमित आणि हे आमचे सर, ज्यांचा नेहमी सपोर्ट असतो आमच्या सगळ्या सहकार्यात.
टाकल्या गावडे.
दिवसभर कॅमेरा वरती होता म्हणून खाली बसलो.
काय?
सकाळी आम्ही 8 वाजता आलो होतो तयारी करण्यासाठी आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेत. खूप टाईम गेला या सगळ्यात करण्यासाठी. दिसायला तर सोपं वाटतंय पण करताना खूप तास गेलेत. आणि ह्याच्यासोबत आम्ही अजून पण कामं केलीत. आमच्या वाडीमध्ये घरभरणीसुद्धा होती, घरभरणीकडे गेलो होतो. त्यानंतर पताक्या वगैरे लावल्यात. अजून छोटी मोठी कामं केली, त्यामुळे पण थोडा टाईम गेला.
कुठला कलर मारायचा सांगा. पिवला कुठे येणार आहे?
आता हे फायनल काम असं होतच आलं आहे पूर्ण.
पिवला कुठे येणार आहे सांगा. निळा पटकन मारून देतो. निळा कुठे येईल? निळा
पालखी नाचवण्यासाठी आमचं पूर्ण रिंगण तयार झालं आहे.
हा बरोबर. हा बरोबर. मला त्याच्यात हे करून द्या, बघू द्या, दाखवतो तुम्हाला काय
अडई.
वाटलंच काय कर माहिती आहे बघ.
काय कल्पू त्याला टाइम भरपूर जातो, 3-3 राऊंड वाटतं टाइम जातो.
कुठं मारायचा आहे? संध्याकाळी 8 पण वाजता. तर उद्या चाकरमान्यांसाठी केली आहे. मी त्याने केली आणि
साखरमान्याने केली.
हा का हा काय तिला सकाळपर्यंत सोडायचं नाही का? तर बोलले तुमची चाल मी कशी मारतो बघ.
हा, होय काय?
हा
कसे आहेत गुरुजी?
मग.
तर कसं वाटलं आपली रांगोळी मैदान आमचं कमेंटमध्ये नक्कीच सांगा.